चाकूर येथे आयोजित केलेल्या विविध विकास कामाच्या भूमिपूजन आणि लोकार्पणाच्या सोहळ्याला एवढ्या संख्येने उपस्थित असलेले माझे वडीलधारी मंडळी, कधीही कुठल्याही कार्यक्रमाला एवढ्या आवर्जून कधी न जाणाऱ्या पण आपल्या लेकीला बघायला आलेल्या एवढ्या संख्येने माझ्या मायमाऊलींनो, सर्वप्रथम मी विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन झालं असं जाहीर करते. विविध हा शब्द अत्यंत सोपा आहे, कारण ह्याच्यामध्ये तीनच अक्षर आहेत आणि ह्याच्यामध्ये सगळं जग समावता येतं. पहिले जेव्हा सरकार पूर्वीचं होतं तेव्हा एखादा दोन लाखाचा फंड आला तरीही जल्लोष व्हायचा आणि तो फंड आल्याबद्दल एक कार्यक्रम व्हायचा, फंडाचं भूमिपूजन करण्याच्या पूर्वतयारीचा एक कार्यक्रम व्हायचा, मग भूमिपूजन व्हायचं, मग काम करायला सुरू झालंय त्याचा एक कार्यक्रम व्हायचा, मग काम पूर्ण झाल्याबद्दल त्याचा लोकार्पणाचा कार्यक्रम व्हायचा आणि दोन लाखाच्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमातच सगळ्या पैशाचा फज्जा उडून जायचा. पण आता आम्ही एवढे कामं दिले की आम्हाला ते कामांची यादी वाचायची म्हटलं तरी माझ्या भाषणाचा सगळा वेळ हा यादी वाचण्यामध्ये द्यावा लागणार आहे आणि म्हणून विविध हा शब्द वापरला, कारण हा मतदारसंघ, अहमदपूर मतदारसंघ हा मुंडे साहेबांवर प्रेम करणारा मतदारसंघ आहे. तसं तर महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात मी गेले तर असा मतदारसंघ नाही जिथे मुंडे साहेबांवर प्रेम करणारा वर्ग नाही. अनेक वेळा मला सांगितलं जातं की इथे मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक आहेत, तिथे मुंडे साहेबांवर प्रेम. परवा तर मी शिरूरमध्ये गेले आणि शिरूर तालुक्यामध्ये, पुण्याचं शिरूर, परळी बीड शिरूर नाही, पुणे मतदारसंघातलं, पुणे जिल्ह्यातलं, बारामतीच्या लगतलं शिरूर, त्या शिरूरमध्ये मी गेले, कारण त्या गावांना निधी काय असतो, काळा का गोरा हे माहित नाही. म्हणजे देशाच्या नेत्याच्या, राज्याच्या नेत्याच्या, ज्यांच्या घरामध्ये पन्नास पन्नास वर्ष सत्ता राहिली अशा लोकांच्या शेजारच्या तालुक्याची ही परिस्थिती आहे. आम्ही तर ग्रामविकास मंत्री आहेत, ज्या म्हणजे ते तर देशाच्या राज्याचे प्रमुख होते, पण आज आम्ही ग्रामविकास मंत्री, पण माझ्या शेजार धर्म मी पाळलेला आहे. आणि लातूर जिल्हा जिथून मुंडे साहेबांनी स्वतःच्या राजकीय जीवनाची सुरुवात केली, रेणापूर मतदारसंघातून, त्याच्या जवळून ह्या सगळ्या मतदारसंघावर मुंडे साहेबांनी प्रेम केलं. त्यांच्या प्रेमाचे पांग हे तुमच्या पायाला विकासाचा अभिषेक करून मी फेडण्याचं काम करू शकले, ही माझ्यावर ईश्वराची किमया. मी जेव्हा मुंडे साहेब जीवित होते तेव्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष होते. मी आता सहा वेळी मी जेव्हा महाराष्ट्राचे दौरे करत होते तेव्हा मला मुंडे साहेब म्हणले की तुला दौरे हेलिकॉप्टरमध्ये करायचे नाही, तुला रस्त्यामध्ये गाडीमध्ये बसून गावाला निघायचंय आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यात फिरायचंय. कारण मी जेव्हा रस्त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये फिरत होते, युवा मोर्चाच्या माध्यमातून कार्यक्रम घेत होते, तेव्हा आम्ही जेलमध्ये गेलो, रस्ता रोको केल्या, आंदोलन केले, लाठ्या टाकल्या, सगळं केलं. आणि मग हे कार्यक्रम करत असताना मला कळलं की मुंडे साहेबांनी मला रस्त्याने गाडीने का फिरायला सांगितलं, कारण प्रत्येक किलोमीटरवर वेगवेगळं आपल्या राज्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. प्रत्येक तालुक्यामधली, प्रत्येक मंडलामधली वेगळी परिस्थिती, कुठे पाणी जास्त आहे, कुठे पाणी नाही, कुठे सोयाबीन आहे, कुठे ऊस आहे, कुठे कापूस आहे, कसं राहण सहन आहे, कोणता समाज जास्त राहतो, कोणते प्रश्न आहेत, हे सगळा अभ्यास होतो. आणि मंत्री जरी पहिल्यांदा आम्ही झालो असलो, तसं बघायला गेलं तर एक प्रकाश मेहता थोडा संधी मिळाली होती, ते जर सोडले तर आम्ही सगळे पहिल्यांदा मंत्री झालो. म्हणजे मुख्यमंत्री सुद्धा पहिल्यांदाच सभागृहात मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले. म्हणजे कुठलाही पूर्व अनुभव नव्हता गाठीशी, पण तरी आम्ही जे काम करू शकलो आमचे कॅप्टन मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली, मला वाटतं हे असं काम म्हणजे राज्यातल्या कुठल्याही मंत्रिमंडळाला भौतिकदृष्ट्या विकास करण्याचं काम करता आलं नसेल. आता विनायकराव पाटील एवढे वर्ष लोकप्रतिनिधीच आहेत, पण एवढा निधी कधी माहित होता का? आता एवढा निधी देऊन पण तुम्ही अजून एक आर एन डी पी यादी मला दिलीच आहे. आता मला अधिकारी सांगतात हात जोडून प्लीज ताई निधी देऊ नका, असं कधीच झालं नाही. कारण ते म्हणतात एवढ्या प्रशासकीय मान्यता करणं, एवढं टेंडर काढणं, एवढी यंत्रणा राबवणं हे आम्हाला खूप तारेवरची कसरत होते. आता थोडे दिवस श्वास घ्या, निधी देऊ नका, अशी परिस्थिती आहे. म्हणजे विनायकराव पाटलांचा या मतदारसंघामध्ये मला वाटत नाही की इतिहासामध्ये एवढा निधी आलाय. खूप स्वप्न असतात आमदारांची, रस्ते करावे, नाल्या कराव्या, सभागृह करावे, तीर्थक्षेत्र विकास करावा, आरोग्य केंद्र बांधावी, ग्रामीण रुग्णालय बांधावे, पंचायत समितीच्या इमारती असाव्या, अंगणवाडीच्या इमारती असाव्या, शाळेच्या खोल्या असाव्या, डिजिटल स्कूल असाव्या, आर ओ असावं. एवढे मी नावं घेतले. हे कुठलंही काम जर तुम्हाला करायचं असेल तर माझ्याचकडे यावं लागतं, कारण ग्रामीण विकास खात्याच्या माध्यमातूनच हे काम आणि हे काम करायची संधी मला मिळाली. पहिल्यांदा मला वाटलं ग्रामीण विकास मंत्री म्हणजे काय, ग्रामीण विकास खात्याचे मंत्री मी काय करू, मी एवढी एम बी ए झालेली, अमेरिकेत शिकून आलेली, मला ग्रामीण विकास जमेल का, मी काहीतरी उद्योग बिद्योग असं काहीतरी काम केलं पाहिजे, थोडंसं वेगळं काम केलं पाहिजे. पण जेव्हा मला ग्रामीण विकास दिला मुख्यमंत्री, विकासमध्ये काय करू शकते, त्यांनी सांगितलं मी जलसंधारण त्याला जोडलेलं आहे आणि तुला जलसंधारण आवडतं, जलसंधारणात काम करायला लाग उद्यापासून.
आणि जलयुक्त शिवार योजना जन्माला आली आणि जलयुक्त शिवारमध्ये काम करण्याची संधी जलसंधारण मंत्री म्हणून मला मिळाली. आज मी महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जाते, प्रत्येक ग्रामीण आमदार मला सांगतो पंचवीस पंधरा बंधारे आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना एवढ्याच कामावर आम्ही ढोल वाजवून वाजवून मतं मागणार आहे. बाकीचे कामं तर हे आम्हाला अधिकचे झाले, म्हणजे ते दुग्ध दुग्ध शर्करा झाले. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना म्हणजे नेमकं काय? मुख्यमंत्री महोदयांकडे मी गेले, मी त्यांना सांगितलं की सर, महाराष्ट्रामधल्या ग्रामीण रस्त्यांची परिस्थिती अत्यंत अवघड आहे आणि आपला निधी अत्यंत किरकोळ आहे. आपण प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या धर्तीवर एकदम धडाकेबाज कार्यक्रम करू आणि महाराष्ट्रात तीस हजार किलोमीटरचे रस्ते आपण करू. मी आराखडा पूर्ण तयार करून त्यांच्याकडे गेले, एकही दिवसाचा वेळ लागला नाही, लगेच कॅबिनेटमध्ये आम्ही विषय घेतला आणि तीस हजार किलोमीटरच्या रस्त्यांना मुख्यमंत्र्यांनी परवानगी दिली आणि महाराष्ट्रामध्ये रस्ते होत आहेत. आज मी जेव्हा रस्त्यांनी ग्रामीण भागात जाते, मी जर डोळे बंद करून गाडीत बसले असेल तर मी ग्रामीण रस्त्यांवर माझ्या पोटातलं पाणीही हलत नाही. नाही तर पहिले मी जर दातात चणे ठेवले तर त्या चण्याच्या पीठ होऊन जायचं, अशी परिस्थिती व्हायची. म्हणजे आपली रस्त्यांची परिस्थिती अशी झाली की मणके आमचे खराब झाले. आम्हाला कुठेही जायचं तर भाषणात आम्हाला सांगावं लागायचं, सॉरी आम्हाला रस्त्याच्या खड्ड्यामुळे उशीर झाला, राष्ट्रवादी आणि काँग्रेसला बाहेर काढा, असं आम्ही म्हणायचो. आता आम्हाला सांगावं लागतं सॉरी आम्हाला उशीर झाला रस्त्यामुळे. का? कारण रस्त्यांची कामं चालू आहेत म्हणून उशीर होतोय. पहिले रस्ते खड्ड्यात होते म्हणून उशीर होता, पण आता मात्र रस्त्यांची कामं चालू आहेत. काय नॅशनल हायवे होत आहेत, काय रेल्वेच्या मार्गाची कामं होत आहेत, काय मोठ्या मोठ्या रस्त्यांची कामं होत आहेत, ब्रिजेसची कामं होत आहेत, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, ग्रामपंचायत असतील, सगळ्या नटवल्या चालल्या. माझ्या खात्या माध्यमातून मी ग्रामपंचायत कार्यालयाचा आढावा घेतला. या महाराष्ट्रामध्ये चार हजार गावांमध्ये ग्रामपंचायत कार्यालयच नाहीये आणि आणखी साडेतीन हजार गावांमध्ये जुने ग्रामपंचायत कार्यालय पडायला आलेले. मग आम्ही ठरवलं ग्रामपंचायत कार्यालय बांधायचं आणि मग तेव्हा मी स्वतःहून मी स्वतःहून सूचना केली माझ्या राज्यमंत्र्यांना की तुम्ही ग्रामपंचायत कार्यालय बांधायला तयारी मी करायले. मी पूर्ण कॅबिनेट नोट बनवली आणि माझी इच्छा आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं त्याला नाव द्या. मुंडे साहेबांनी बांधलेले ऋणानुबंध हे आम्ही सुद्धा पुढच्या पिढीमध्ये जपले आणि आम्हाला ज्या नेत्यांविषयी आदर आहे त्या नेत्यांचा सन्मान केला. पंडित दीनदयाळ उपाध्यायच्या माध्यमातून अंत्योदयचा कार्यक्रम, अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने अगदी गरिबांपर्यंत योजना, मुंडे साहेबांच्या नावाने योजना, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना, मला वाटतं नाथाभाऊ खडसे मंत्री होते तेव्हा त्यांनी ही योजना सुरू केली. म्हणजे जो व्यक्ती माणसाच्या जीवनाशी जोडलेला आहे त्यांच्या नावाने योजना सुरू केली. तिथे आम्ही पक्षभेद, आम्हाला क्रेडिट मिळतं का शिवसेनेला मिळतं का राष्ट्रवादीला मिळतं का कशाला, असला काही भेद केला नाही. कारण शेवटी हे लोक, हे जे नेते आहेत हे कोणा एकाचे नव्हते, हे नेते हे सगळ्या महाराष्ट्राचे होते आणि यांच्यावर आमचा विश्वास होता. आज मी ग्रामपंचायत कार्यालयाच्या माध्यमातून अडीचशे कोटी रुपयाच्या ग्रामपंचायतच्या बांधकामाचे निर्णय घेतलेले आहेत. मला वाटतं तुमच्याकडे पण याच्या माध्यमातून ग्रामपंचायत कार्यालय आले आहेत. तुमच्या आमदारांच्या शिफारसीवर एक ग्रामपंचायत कार्यालय घेण्याचा निर्णय सुद्धा आम्ही घेतलेला आहे. आज मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून जवळपास या लातूर जिल्ह्याला आठशे किलोमीटरचे रस्ते आम्ही केले, त्यामध्ये चारशे एकतीस कोटी रुपयाचा निधी तर ग्रामीण सडक योजनेच्या माध्यमातून आलाय. ह्याच्यामध्ये तीस चोपन्न नाही, जिल्हा नियोजन नाही, पीडब्ल्यू डी नाही, नॅशनल हायवे नाही, याच्यामध्ये नाबार्ड नाही, याच्यामध्ये तीर्थक्षेत्राचा निधी नाही, पंचवीस पंधराचा निधी नाही, कुठलाही निधी नाही, फक्त ग्रामीण सडक योजनेला हा निधी, एवढा निधी तर कधी मराठवाडा विभागाच्या रस्त्याला काय महाराष्ट्राच्या ग्रामीण रस्त्याला आधी दिला नव्हता, जो आता एकेका जिल्ह्याला आम्ही देत आहोत. आणि केवळ अहमदपूर चाकूर या विधानसभा मतदारसंघामध्ये एकशे त्र्याहत्तर किलोमीटरचे रस्ते, एकशे त्र्याहत्तर किलोमीटरचे रस्ते म्हणजे नव्वद पॉईंट अडुसष्ट कोटीचे रस्ते हे याच्यामध्ये झाले. आता सगळ्यांना वाटतं की आम्हाला आर एन डी द्या. आर एन डी म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट. मी जेव्हा तीस हजार किलोमीटरच्या रस्त्याचा आराखडा तयार केला तर असा आराखडा आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये किमान सतरा ते अठरा किलोमीटर दरवर्षी रस्ते नवीन गेले पाहिजे. सतरा अठरा किलोमीटर रस्ते म्हणजे ॲव्हरेज वीस जर किलोमीटर पकडले तर काही एवढा सोपा आकडा नाहीये तो. वीस किलोमीटरचे रस्ते म्हणजे दहा कोटी रुपयाचा निधी आहे. दहा कोटी रुपयाचा निधी दहा जन्म गेले तरी मिळाला नसता कोणा लोकप्रतिनिधीला. तो घर बसल्या मिळतो. तुम्ही काँग्रेसचे, भाजपचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे हे नाही, तुमच्या लोकांच्याकडे तो निधी आणि सुविधा गेली पाहिजे. आणि म्हणून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचा निधी हा आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये एवढा येतो. आणि आम्ही आर एन डी वेगळा का ठेवला, कारण आम्हाला जर कुठल्या कठीण जा-, भागात जावं लागलं दौऱ्याला आणि अचानक तिथे लोकांनी सांगितलं की इथे रस्ता नाहीये, तर त्याच्यासाठी आमच्या अधिकार क्षेत्रामध्ये आम्ही एक दहा काही टक्के रस्ते ठेवले. म्हणजे तीस हजार किलोमीटर मधले वीस टक्के म्हणजे सहा हजार किलोमीटर हे चार वर्षात, म्हणजे एका किलो एका वर्षात चौदाशे पंधराशे किलोमीटर रस्ते हे आम्हाला बांधायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये मग मुख्यमंत्र्यांना वाटलं कुठे शब्द द्यावा, वित्तमंत्र्यांना वाटलं किंवा आता जसं तुमच्याकडे काही रस्ते झाले नाही तर अशा ठिकाणी आम्ही देतो. आणि त्यामुळे आर एन डीच्या माध्यमातून हे एक्स्ट्रा रस्ते सुद्धा आम्ही अहमदपूरला दिलेले आहेत आणि एक विकास केलेला आहे. रस्त्याच्या शिवाय विकास होऊ शकत नाही, दुसरा विकास होऊ शकत नाही शेतकऱ्यांशिवाय. कारण जो अन्नदाता शेतकरी आम्हाला आशीर्वाद देतो, आमच्या तोंडात घास घालतो, त्या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी जलयुक्त शिवार योजना आहे, त्या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्यासाठीच पीक विमा योजना आहे, त्या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं, उभं राहण्यासाठीच त्यांच्या खरेदी केंद्र आपण सुरू केले. पहिल्या खरेदी केंद्रात किती खरेदी व्हायची, किती विक्री व्हायची याचा कुणीही ताळमेळ नव्हता, पण आता सगळ्या गोष्टी या ऑनलाईन आणि ऑन रेकॉर्ड असल्यामुळे शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या मध्ये शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आपण घेऊन शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहिलो. महिला बचत गटाच्या माध्यमातून आपण महिला बचत गटांना सशक्त केलं, महिला बचत गटांना ताकद दिली, शून्य टक्के व्याजदराने महिला बचत गटांना कर्ज दिलं. माझी कन्या भाग्यश्री सारखी योजना सुरू करून आपण मुलींना जन्म घेण्याचा अधिकार मिळवून दिला. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी मुलींची संख्या असलेला बीड जिल्हा, त्यामधला शिरूर तालुका होता. हजार मुलांच्या मागे आठशे मुली होत्या, आज नऊशे छत्तीस मुली हजार मुलांच्या मागे. म्हणजे आज या मराठवाड्यामधल्या एका जिल्ह्यामधलं मुलींचं जन्माचं प्रमाण वाढलंय. लातूरमध्ये हीच परिस्थिती आहे. पूर्ण राज्यामधला मुलींच्या जन्माचा रेशो वाढलाय. म्हणजे आम्ही नुसत्या इमारती बांधल्या नाही, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, रस्ते, नाल्या, मंदिरं, आम्ही नुसतं इमारती बांधल्या नाही, आम्ही मनुष्य बळ बांधलं. आम्ही माणसाची नुसती भौगोलिक परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला नाही, तर आम्ही सामाजिक परिस्थिती सुद्धा सुधारण्याचा प्रयत्न केला. अशा अनेक योजना आहे. अस्मितासारखी योजना आहे ज्याच्यामध्ये सॅनिटरी नॅपकिनचा निर्णय आम्ही घेतला. याच्यामध्ये शाळा खोल्या दुरुस्त करण्यासाठी मी खास निधी देण्यासाठी आता सर्व शिक्षा अभियान बंद झाल्यामुळे प्रश्न निर्माण होतो, त्याच्यासाठी प्रयत्न करते. शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या करण्याचा आम्ही निर्णय घेतला. म्हणजे जो बदल्यांमध्ये पिळवणूक व्हायची शिक्षकांची ती पूर्णपणे बंद झाली. आता ज्यांची बदली हवी तिथे नाही झाली ते सोडले, तर जे लोक पंधरा पंधरा वर्ष दूर होते घरापासून आणि सांगितलं आमचा संसार तुमच्यामुळे वाचला नाही तर बायको आम्हाला सोडणार होती, अशा प्रकारची तक्रार घेतली. इतके प्रश्न की नवरा बायको लग्न झाले, एक एका राज्य जिल्ह्यात आहे, एक एका जिल्ह्यात आहे, म्हणजे त्यांचं लेकरं हवालदिल. शिक्षक काही सिव्हिल इंजिनियर नाही, पीडब्ल्यूडी इंजिनियर नाही, एम एस सी बीचा कॉन्ट्रॅक्टर नाहीये की त्याच्याकडे काही त्याला लाभ मिळणार आहे. तो शिक्षण देणार आहे, ज्ञान देणार आहे, आणि तो जर सुखी नसेल आणि समाधानी नसेल तर आपली पुढची पिढी घडणार नाही. कुपोषणा मृत्यूमध्ये महाराष्ट्राने चांगलं काम केलेलं आहे. कुपोषण निर्मूलनामध्ये आपण चांगलं काम केलं, पण सगळे चांगले काम करतात. पंकजाताई चांगले काम करतात, त्यांच्या सभा मोठ्या होतात, सभांना गर्दी होते, मतदान फिरवण्याची ताकद असेल अशा लोकांच्या पाठीमागे हात धुवून विरोधक लागलेले आहेत. पूर्वीही लागलेले होते आणि भविष्यातही लागलेले. मला एका दिवशी माझे सहकारी मित्र, आमचे मंत्री, एक दिवशी मी मंत्र लॉबीमध्ये बसले होते विधानसभेच्या, तेव्हा ते आले आणि ते म्हणे आम्ही तुमच्या आता पाया पडणार आहे. म्हणलं कशाला पाया पडणार आहे माझ्या? म्हणजे एवढे तुमच्यावर आरोप होतात, एवढा तुमच्या बाबतीत कुठलाही विषय निर्माण होतो, तरी तुमच्या चेहरा नेहमी हसरा कसा असतो? मी म्हणले ह्याला मुंडे साहेबांचं रक्त माझ्या अंगात आहे, हे कारण आहे. जेवढा माझ्याविषयी चर्चा होते, जेवढा माझ्या रागात होतो, तेवढी माझी संघर्ष करण्याची ताकद ही वाढते. कारण माझ्यावर आघात करणारे हे माझ्या ताकदीमुळे घाबरलेले, भेदरलेले असल्यामुळे माझ्यावर पाठून वार करतात. पण माझ्या समोर असणारी जनता, तिच्या डोळ्यात डोळे मी जेव्हा घालून बघते, मला सांगा मी भ्रष्ट असते, दुष्ट असते, मुंडे साहेबांच्या विचारांवर चालले नसते तर इथे एकही माणूस या खुर्चीवर पाच सहा तास बसून माझी वाट पाहायला नसते. मी तुमच्या मनातलं काम करत असेल, मी तुमच्या मनातला सन्मान जर तुम्ही एखाद्या राजनेत्याला देत असेल, त्याच्या जवळ जरी नसेल तर तुम्ही माझ्यासाठी उपस्थित राहणार नाही. आज तुमच्या डोळ्यामध्ये माझ्या कामाची पावती आहे. तुमची पावती, तुमची शाबासकी ही माझ्यासाठी महत्वाची. त्यामुळे किती वादळ आले, किती संघर्ष झाले, कितीही धुराळा उडाला, तरीही तुमचा आशीर्वाद असेल तर नेतृत्व तेजस्वी म्हणून बाहेर येऊ शकतं, हे आपण अनेक वेळा सिद्ध केलंय. मुंडे साहेब आज आपल्यात नाही, अर्ध्या ताटावरून माणूस उठून गेल्यावर काय होतं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. म्हणजे कुणालाही स्वप्नातही नाही, माझ्या नाही, तुमच्या नाही, आमच्या घरच्यांच्या नाही, आमच्या नातेवाईकांच्या नाही, कुणाच्याही स्वप्नात नाही अशी घटना घडली. महाराष्ट्राच्या नाही, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये लोकांचे डोळे पाणावले, आजही पाणावतात. एखादा माणूस गेल्यानंतर चार वर्षानंतरही त्याच्या जयंती पुण्यतिथीसाठी मला लोक आग्रह करतात. माझ्या बाबांच्या आतापर्यंत माझ्या हातून मी पंचवीस पुतळ्यांचं अनावरण केलंय. पंचवीस ठिकाणी सभागृहामध्ये मुंडे साहेबांचे पुतळे जसं काही देव आहे असं बसवले. किती मोठं आशीर्वाद हा मुंडे साहेबांवर आहे. इतके लोक खालच्या पातळीवर गेलेत भविष्यात की मृत माणसाला सुद्धा स्पर्धेमध्ये गृहीत धरून त्यांच्या सुद्धा वर आघात करायला मागे पुढे पाहणार नाही. पण हे कुठलेही आघात आमच्यापर्यंत पोहोचणार नाही, कारण जनतेची कवच कुंडलं आम्हाला मिळालेली आहेत, त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळाला आहे. त्यामुळे तुमच्या तेजाने, तुमच्या आशीर्वादाने, तुमची सेवा करून तुमच्या पायावर अभिषेक करण्यासाठी विकासाचा मी नेहमी सज्ज राहीन आणि चांगलं काम करणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या पाठीमागे मी राहीन. उशीर झाला तरी आपण सगळे थांबलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानते. विनायकराव पाटलांचे आणि त्यांच्या टीमचे अभिनंदन करते की सगळी सत्ता वरपासून खालपर्यंत एका हातात ठेवली आहे, याचा अर्थ जनतेचं प्रेम आपण मिळवलेलं आहे. आपल्याला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते. मी आपल्या सगळ्यांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.